GK सिरीजमधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण लवकरच 10,000 प्रश्न तुम्हाला देणार आहोत विद्यार्थी मित्रांनो याच यूट्यूब चॅनलवर. तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि काही विद्यार्थी मित्रांनो सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. तर पहा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राज्यपाल यांच्याकडून शपथ दिली जाते. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणती नदी सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही म्हटलेला आहे? तर कोणती नदी आहे? यमुना. सतलज आहे, रावी आहे आणि झेलम ही सिंधू नदीचा भाग आहे. ठीक आहे, तर कोणता नाही आहे? यमुना. नेक्स्ट प्रश्न पहा, संजय गांधी नॅशनल पार्क येथे आहे. कुठे आहे? तर मुंबई येथे आहे. पुढील प्रश्न पहा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात क्रमांक आहे कितवा आहे? तर दुसरा आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? उत्तर आहे 1784ला. नेक्स्ट प्रश्न पहा, दुसरी गोलमेज परिषद 1931 साली भरली. पुढील प्रश्न पहा, राज्यसभेच्या 12 सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. नेक्स्ट प्रश्न पहा, SRPF मध्ये कुठल्या दर्जाचे पद नाही आहे? तर कोणते नाही आहे? सहाय्यक पोलीस निरीक्षक हे पद नाही आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? उत्तर आहे फोर्स 1, ऑप्शन क्रमांक 4. पुढील प्रश्न पहा, सालारजंग म्युझियम कुठे आहे? उत्तर आहे हैदराबाद येथे. नेक्स्ट प्रश्न पहा, SRPFचा रेंजिंग डे कोणत्या तारखेस असतो? उत्तर आहे 6 मार्च. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पहिली पूर्ण साक्षर जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे सिंधुदुर्ग. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, फेसबुकचे संस्थापक कोण आहे? Mark Zuckerberg. Next प्रश्न पहा, महाराष्ट्राची निर्मिती केव्हा झाली? उत्तर आहे 1 मे 1960ला. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केलं आहे? तर 42वी घटना दुरुस्ती. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाही? उत्तर आहे बुध आणि शुक्र. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते कोण होते? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, उंचीतील फरक कोणत्या उपकरणाने मोजतात? उत्तर आहे अल्टीमीटर याने. नेक्स्ट प्रश्न पहा, जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रजी अधिकारी व तारीख खालील पर्यायातून निवडा. तर उत्तर आहे 13 एप्रिल, जनरल डायर.
सध्या राज्य राखीव पोलीस बलाचे एकूण गट व त्यापैकी IRBचे महाराष्ट्रातील किती गट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या टोटल 19 गट आहेत आणि IRBचे विद्यार्थी मित्रांनो गट क्रमांक 14पासून जेवढे पण पुढे आहे म्हणजे 14, 15, 16, 17 आणि 18 सोबतच 19 असे IRBचे गट आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारतातील घटत्या क्षेत्रफळानुसार किंवा प्रमाणे मोठे व लहान राज्याचे योग्य क्रम कोणते? तर पहा, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतातील कोणकोणत्या राज्यामध्ये विधान परिषद आहे? तर पहा, या ऑप्शननुसार आंध्र प्रदेशमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि बिहारमध्ये आहे. भारतात एकूण 6 राज्यांमध्ये विधान परिषद आहे, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि बिहार. सोबतच पहा विद्यार्थी मित्रांनो, कर्नाटक, त्यासोबत तेलंगणा इथे आहे. ठीक आहे, आणि आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेश एक आहे 6वं. ठीक आहे, असे एकूण 6 राज्यांमध्ये आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. उत्तर आहे संत गाडगे बाबा. पुढील प्रश्न पहा, संयुक्त राष्ट्रानेच कार्य कोठे आहे? उत्तर आहे न्यूयॉर्क. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा, लीप वर्षाचे दिवस किती असतात? उत्तर आहे 366. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रायगड. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रात ओझर येथे विमानांचा कारखाना आहे. त्यानंतर प्रश्न पहा, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न पहा, भोपाळमध्ये झालेली विषारी वायू दुर्घटना कोणत्या विषारी वायू गळतीमुळे झाली होती? उत्तर आहे मिथाईल आयसोसायनेट. नेक्स्ट प्रश्न पहा, विद्युत प्रवाह कोणत्या परिमाणाने मोजतात? उत्तर आहे अँपियर. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतातील पहिले फील्ड मार्शल कोण? उत्तर आहे जनरल करियप्पा. नेक्स्ट प्रश्न पहा, झारखंड या राज्याची राजधानी कोणती? उत्तर आहे रांची. भोपाळ मध्य प्रदेशची आहे, रायपूर ही छत्तीसगडची आहे.
पुढील प्रश्न पहा, सूर्यमालेतील सर्वात लांबचा ग्रह आहे? उत्तर आहे नेपच्यून. त्यानंतर बघा, सनी डेज या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर आहे सुनील गावस्कर. पुढील प्रश्न पहा, भारतीय राज्यघटना केव्हा लागू करण्यात आली? तर 26 जानेवारी 1950. आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वीकृत म्हटली तर 26 नोव्हेंबर 1949. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे मुंबई येथे. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, इंडियन मिलिटरी अकॅडमी IMA कोठे आहे? उत्तर आहे डेहराडून. पुढील प्रश्न पहा, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर उत्तर आहे दर्पण.